नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेची आपण तयारी करत आहोत. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कशा पद्धतीने शॉर्टकट वापरायचे आणि कमीत कमी कष्टामध्ये किंवा कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गुण कशा पद्धतीने मिळवायचे या संदर्भातले हे ट्रिक्स आणि स्ट्रॅटेजीवरती आधारित असणारे व्हिडिओ आहेत. मित्रांनो, यापूर्वी आपण पहिला व्हिडिओ अपलोड केला होता. यात बारावी अर्थशास्त्राच्या संदर्भात विद्यार्थ्यांना कोणते प्रश्न असे आहेत की जे मार्क मिळवून देतील आणि असे प्रश्न आहेत की जे प्रत्येक विद्यार्थ्याने बोर्ड परीक्षेत सोडवले पाहिजेत. अतिशय साधे सोपे प्रश्न आहेत, फारसा त्याचा अभ्यास करण्याची गरज नाही. थोडंसं टेक्निक आणि प्रश्न समजून घेतले की तुम्हाला या प्रश्नांमधले गुण हमखास मिळू शकतील. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक पाचवा, ज्यामध्ये तक्ता, आकृती आणि उतारा यावरती प्रश्न विचारलेला असतो. प्रश्न पाचवा तुम्ही पाहिला तर प्रश्न पाचवा आठ गुणांसाठी आहे, म्हणजे एकूण पाचवा प्रश्न तुमचा आठ मार्क मिळवून देतो, ज्यामध्ये तक्ता त्यावरती आधारित असणारे प्रश्न सोडवायचे किंवा एखादी आकृती असते आकृतीवर आधारित असणारे प्रश्न सोडवायचे किंवा उतारा दिलेला असतो उतार्यावरती आधारित प्रश्न सोडवायचे. या तीन घटकांपैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवायचेत, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला चार गुण असतील. कोणतेही दोन सोडवायचेत, मग तुम्ही तक्ता सोडवा किंवा आकृती सोडवा किंवा उतारा सोडवा. पण माझ्या मते ज्या विद्यार्थ्यांना फार कमी कष्टामध्ये गुण मिळवायचे त्यांनी तक्त्यावरचा प्रश्न आणि उतार्याचा प्रश्न सोडवायला घ्यावा, कारण हे दोन प्रश्न सोडवताना तुम्हाला फार कमी कष्ट लागतील. पण आकृतीचा प्रश्न म्हटला की मग आकृती कोणत्या घटकावरती विचारलेली आहे, ती आकृती कशी काढायची, त्या आकृतीतले काही घटक तुम्हाला ओळखायला सांगितले आणि ते ओळखता येतात का, असा थोडासा किचकटपणा त्याच्यात येतो. आकृतीच्या बाबतीतले प्रश्न तुमचे येत असतील तर ही हाही प्रश्न तुमच्यासाठी सोपा होऊन जाईल. परंतु तक्ता आणि आकृती, तक्ता आणि उतारा हे दोन प्रश्न मात्र तुम्हाला परफेक्ट गुण देणारे असणार आहेत. प्रश्नपत्रिकेत जर तुम्ही म्हणालात की सर हे प्रश्न कसे सोडवायचे, तर पहा, पाचवा प्रश्न सोडवायला घेतला की तो नेहमी पेजच्या वरती लिहायचा, पुढे लिहा तक्ता, आकृती आणि उतारा, म्हणजे चेक करण्याला कळेल की त्याच्यावर आधारित प्रश्न आपण सोडवतोय. इथं त्यामधला जो प्रश्न तुम्ही सोडवायला घेतला असेल, कारण क्रमांक असणारे तक्त्याला जर एक क्रमांक असेल तर मग एक नंबर तक्त्याचा सोडवायला घेतला तर एक नंबर टाकायचा, आकृतीचा घेतला दोन नंबर, तक उतारा असेल तीन नंबर, ज्या क्रमाने हे आले असतील ते क्रमांक ह्या ठिकाणी लिहायचा. एक क्रमांकात इथं तक्त्यावरून प्रश्न विचारलेला होता, ही पाठीमागच्या वर्षाची प्रश्नपत्रिका आहे.
त्यामध्ये पहिला प्रश्न तक्ता पूर्ण करा असा प्रश्न आहे. मग त्यासाठी ऑलरेडीच आपल्या पुस्तकामध्ये एक तक्ता दिलेला आहे, त्यावर आधारित असलेले प्रश्न सोडवायचे. तर पहा, या ठिकाणी तक्ता आहे आणि तक्त्यातले काही रिकाम्या जागा दिल्या जातात. त्या रिकाम्या जागांमध्ये कोणत्या संख्या येतील त्या संख्या लिहायच्या, त्यासाठी आपल्याला गुण असतात. तर हे तक्ते कसे कंप्लीट करायचे याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी माहिती मिळणारच आहे. परंतु इथं जो तक्ता आहे त्यामध्ये आपल्याला आडव्या संख्येचा विचार करायचा आहे आणि वरती जे पी वन क्यू वन दिसत आहेत त्याचा विचार करून ह्या ठिकाणी संख्या आपल्या येतात आणि पी झिरो क्यू झिरोचा. तर पहिला जो चौकोन आहे त्यामध्ये कॅल्क्युलेशन करून सोळा ही संख्या येते. दुसऱ्या लाईनमध्ये पी वन क्यू वनचं कॅल्क्युलेशन करून चोवीस येतात. त्यानंतर पी झिरो क्यू वनमध्ये कॅल्क्युलेशन करून दहा येतात आणि पी वन क्यू वनमध्ये कॅल्क्युलेशन करून पन्नास येतात. तर असे चार ठिकाणच्या संख्या तुम्हाला तक्त्यामध्ये लिहायच्या असतात. वेगवेगळ्या प्रकारचे तक्ते असतात, ते तक्ते कंप्लीट केले की तुम्हाला गुण मिळतात. इथं कॅल्क्युलेशनचा थोडासा भाग असतो, पण तिथल्या तिथं संख्यांवरती तुम्हाला सोडवायचे, म्हणजे कुठल्या प्रकारचा टेबल आहे, कशाच्या संदर्भात आहे हे नाही कळलं, संख्या पाहून तुम्ही फक्त उत्तरं काढली तरी मार्क मिळतात. म्हणून हा प्रश्न प्रत्येकाने सोडवायचा आहे. इथं तुम्हाला दोन गुण मिळतात. यानंतर उरलेले दोन मार्क तुमचे जे आहेत ते या तक्त्यावर आधारित असलेला दुसरा प्रश्न जो कोणता असेल त्याच्यासाठी असतात. तर इथं पाहूयात आपण दुसरा प्रश्न दोन मार्काला जो विचारला होता तो सूत्राचा वापर करून पाचशेचा किंमत निर्देशांक काढायचा होता. आता इथं मित्रांनो पहा, वरती जे टेबल होता तो निर्देशांकाचा होता, ते आता आपल्याला कळलं नाही कळलं तरी आपण सोडू शकलो होतो. त्याच्या खाली त्याचं किंमत काढायला सांगितलेली आहे. त्यासाठी सूत्र जर परीक्षेत दिलं असेल तर बेस्ट, नसेल तर तुम्हाला पाठ करावे लागतील. चार ते पाच प्रकारचे निर्देशांक आहे, त्यांचे सूत्र पाठ करून ठेवा, विचारले तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करून ते सोडवायला सोपं जाते. आता या ठिकाणी जे काही सूत्र आहे त्या सूत्रातल्या किमती शोधायच्या टेबलमधून आणि त्या इथं लिहायच्या, त्याचं कॅल्क्युलेशन करायचं, उत्तर काढायचं. एक दोन ते तीन चार ते स्टेपमध्येच या ठिकाणी उत्तर मिळून जाते. याला दोन मार्क आहे. अशा प्रकारे तो टेबल कंप्लीट करायचा आणि त्याच्या आधारे हे सोडवायचे, दोन मार्क मिळतात. इथं आपण एक रेष प्रश्न संपल्यावरती देतो आणि पुन्हा पुढचा प्रश्न सोडवायला घेतो. आता इथं थोडी जागा नसल्यामुळे मी सेकंड पेजवरती घेतलं आहे, अदरवाईज तुम्ही तिथं कंटिन्यू करू शकता. दुसरा प्रश्न आकृतीवरून विचारलेल्या प्रश्नांचा आहे, तर तो लिहिला आहे मी आकृतीवरून प्रश्न. आकृतीला पहिला प्रश्न होता, क या बिंदूवर मागणीची अधिक लवचिकता आहे, हे विधान बरोबर आहे की चूक आहे? आकृत्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो ना.
त्यामुळे तुम्हाला आकृती कळली पाहिजे, त्याच्यात विचारलेले घटक कळले पाहिजे, तर तुम्हाला याची उत्तरं सांगता येतील. मी म्हटलं होतं हा थोडासा तुम्हाला अभ्यास करून जाण्याचाच भाग आहे, पण तक्ता आणि उतारा अभ्यास न करताही उत्तरं लिहिता येतील. तर अशा प्रकारे इथं चार गुणांसाठी चार प्रश्न विचारले जातात आणि ते घटक तुम्हाला शोधून सांगायचे असतात. इथं सत्य की असत्य असे विधानं विचारलेली होती म्हणून सोपा पार्ट होता तसा, पण तुम्हाला ते समजल्यावरती सत्य आहे की असत्य आहे हे लिहिता येणार आहे. म्हणून हा प्रश्न आकृत्यांवरती जो विचारला जातो तो थोडासा माझ्या मते तुम्हाला आकृत्या माहिती असतील तरच सांगता येणार आहे. तर हा प्रश्न तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे, आकृती तुम्हाला ओळखता आली त्याची उत्तरं असेल तर सोडवा, अन्यथा आपल्याला प्रश्न घ्यायचा आहे सोडवायला तो म्हणजे उतार्यांचा. उतार्यावरून प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर उतार्यावरती प्रश्न विचारताना याचे दोन फॉर्मॅट आपल्याला पाहायला मिळतात. एक असतो तीन प्रश्नांचा, ज्यामध्ये एक प्रश्न एक मार्काला, दुसरा प्रश्न एक मार्काला आणि तिसरा प्रश्न दोन मार्काला, असे तीन प्रश्न चार मार्काचे असतात. किंवा मग दुसरा एक फॉर्मॅट आहे, दोन दोन मार्काचे दोनच प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न दोन मार्काला, दुसरा प्रश्न दोन मार्काला. तर प्रश्न किती मार्काला आहे त्याच्यावरून उत्तर लिहायची आहेत. या पाठीमागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पहिला प्रश्न एक मार्कासाठी होता, ज्यामध्ये विचारलं होतं की कोणते जिल्हे अधिक तुरीचे उत्पादन करणारे आहेत. ते त्या तक्त्यात दिलेलं असतं, उतार्यात दिलेलं असतं. उतारा तुम्ही वाचला की तुम्हाला सह ते सहज सापडतात उत्तर. म्हणून सांगितलं की तुम्हाला इथं परफेक्ट मार्क मिळते आणि अभ्यास करून येण्याची गरज नाही, तिथंच वाचायचं, तिथंच उत्तर आहे. दुसराही प्रश्न एक मार्कासाठी तसाच आहे, सन दोन हजार वीस एकवीसचे महाराष्ट्र तुरीचे उत्पादन किती झालं, तर ते उतार्यात दिलेलं असतं, तुम्ही तिथून पाहून सहज लिहू शकता. याचे सहज मार्क तुम्हाला मिळतील मित्रांनो. म्हणून हे आठ मार्क हातचे आहे, तुमचे आठ मार्क जाऊ देऊ नका, याच्यावरती जास्त फोकस करायचे. त्यानंतर तिसरा प्रश्न दोन मार्काला विचारला आहे, वरील उतार्याविषयी तुमचं मत सांगा. आता हे काय मत आहे, उतारा कशाच्या संदर्भात आहे, याच्यातून तुम्हाला काय वाटते, ते उतार्यातून दोन मार्काला असल्याने उत्तरं लिहिताना दोन पॅरेग्राफ करून उत्तर लिहा. तिथेही उतार्यामध्ये दोन एक पॅरेग्राफ असतातच. पहिला पॅरेग्राफ पहा, त्याच्यावरून तुम्हाला काय वाटलं ते एक पॅरेग्राफमध्ये लिहा. दुसरा पॅरेग्राफ जो दिला आहे त्याच्यातून तुम्हाला काय वाटतं ते दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये लिहा. असे दोन पॅरेग्राफ तयार करूनच लिहायचे या प्रश्नामध्ये, जेणेकरून दोन मार्क मिळून जातील. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे हे गुण मिळवून देणारे पाचवा प्रश्न आहे की जिथं तुम्हाला फारसा अभ्यास करण्याची गरज नाही, हा आठ मार्क तुम्हाला मिळू शकतात. याच्यात मी सांगितलं होतं तक्ता आणि उतार्यावरती फोकस करा. आता तक्त्याचा विचार करा तर त्याचे शॉर्टकट सांगतो मी. पहा, असा जर टेबल असेल तुमच्याकडं दोनच ज्याच्यामध्ये कॉलम असतात, तिथं फक्त संख्यांचा विचार करून तुम्हाला उत्तर काढायचे. आता एक किमतीचा कॉलम दिला आहे, त्याच्यात दहा, पंधरा, वीस, पंचवीस अशी पाच पाचने किंमत वाढेली वाढलेली आहे आणि ती पूर्ण किंमत दिलेलीच आहे आपल्याला, त्याच्यात काही करायचंच नाही. दुसरा कॉलम पुरवठा नग संख्येचा आहे, तिथं तीन संख्या दिल्या तर चार संख्या तुम्हाला लिहायच्या. आता इथं विचार करायचा काय तुम्हाला, पहिली संख्या दिली दोनशे, त्याच्या खाली रिकामी जागा आहे, चौकोन आहे, नंतर तीनशे दिली, नंतर तीनशे पन्नास दिली. तर या संख्यांचा विचार केल्यावर काय दिसतं आपल्याला, संख्या वाढत चाललेली आहे, दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास. मग दोनशे आणि तीनशेच्या मध्ये कोणती संख्या घेतल्यानंतर त्यांच्यातली समान क्रम टिकून राहील, जसं तीनशे आणि तीनशे पन्नास, इथं पन्नासचा फरक आहे. मग दोनशे नंतर आपण दोनशे पन्नास लिहू शकतो, डायरेक्ट तुम्ही इथं लिहू शकता दोनशे आणि दोनशे पन्नास. त्यानंतर तीनशे होतात, तीनशे पन्नास होतात, तीनशे पन्नास नंतर पन्नासने वाढले तर चारशे, चारशे पन्नास वाढने वाढ केली तर चारशे पन्नास आणि चारशे पन्नासमध्ये पन्नासने वाढ केली तर पाचशे. तर हे क्रमाने येणाऱ्या संख्या एका कुठल्या तरी क्रमानेच येतात, त्या म्हणजे एका अंतराने येतात. ते अंतर जर तुम्ही शोधलं तर पटकन तुमचा टेबल पूर्ण होतो आणि मार्क मिळून जातात. किंवा मग त्याला पर्याय दुसराही टेबल आपल्याला या ठिकाणी असा पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये बरेचसे कॉलम देतात आणि मग ते कंप्लीट करायचे असतात. मग आता इथं जर तुम्ही पाहिलं तर बाजार पुरवठा तयार करणारा कॉलम आहे, याच्यामध्ये आडव्या संख्यांचा विचार करावा लागतो. आता उभ्या संख्या विचारात घेऊन आपल्याला उत्तर मिळणार नाहीत, प्रत्येक वेळेस आडवा विचार करावा लागतो, कारण ह्या अ, ब आणि क तीन विक्रेत्यांचा मिळून एकूण पुरवठा बाजार पुरवठा तयार होतो. मग तुम्हाला आडव्या संख्यांची बेरीज शेवटचा कॉलम दाखवतोय, पस्तीस अधिक वीस अधिक चा पंचेचाळीस बरोबर शंभर होतात. मग पस्तीस आपल्याला दिलेले नसतात, ते आपल्याला शोधायचे आहेत. मग वीस अधिक पंचेचाळीस किती होतात, पासष्ट. मग आणि शंभर येण्यासाठी आता किती लागतील, पस्तीस. अशा प्रकारे तुम्हाला विचार करून ते आडव्या संख्यांनी विचार करावा लागतो. दुसऱ्या कॉलममध्ये सदोतीस अधिक तीस अधिक पंचेचाळीस ह्या तीनही विक्रेत्यांची पुरवठा आहे तो तिघांची बेरीज करा, शेवटच्या कॉलममध्ये लिहा, ते येतात एकशे बारा. त्यानंतर आपल्याला सगळा बाजार पुरवठा दिला आहे, अची पुरवठा दिला आहे, कचा दिला आहे, पण बचा शोधायचा आहे. मग दोघांची बेरीज पुरवठ्याची बेरीज करायची आणि एकूणमधून वजा करायचं, म्हणजे तुम्हाला इथली संख्या मिळून जाईल. म्हणजे इथं सगळा विचार आडवा संख्यांचा विचारात घेऊन करावा लागतो आणि त्याची उत्तरं मिळतात. तर असे उभे आडवे तक्ते आणि त्यामधल्या संख्या विचारात घेऊन तुम्ही उत्तरं काढू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा फार सोपा पार्ट आहे. आपण सगळ्या प्रकारचे असे जे टेबल्स आहेत तर त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. सगळ्या पुस्तकामधल्या आत्तापर्यंत आलेले सगळे टेबल त्याच्यात घेऊयात, त्याच्यातून उत्तरं शोधूयात, त्याची प्रॅक्टिस करूयात. शंभर टक्के त्याच्यातलाच एखादा प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये येऊन जाईल. तर हा तक्त्यांचा पार्ट आहे आणि त्याच्यावरून आकृती काढायला सांगतात दोन मार्काला. तक्ते तुम्हाला कळले, तक्ते जरी काढले तरी दोन गुण मिळतात, उतार्याचे चार गुण असे सहा मार्क होतील आणि याची आकृती काढता आली तर त्याचे आणखी दोन मार्क मिळतील. आकृत्यांसंदर्भात देखील आपण एक सेपरेट व्हिडिओ करूयात, म्हणजे टेबलचा तक्त्यांचा एक आणि आकृतीचा एक सेपरेट दोन्ही व्हिडिओ असतील, ज्याच्यातून पूर्ण टेबल आणि पूर्ण आकृत्या तुमच्या क्लिअर होऊन जातील. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बारावीच्या अर्थशास्त्राच्या बोर्ड परीक्षेसाठी असणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला तक्ता आकृती उतार्याचे प्रश्न कंपल्सरी सोडवायचे आहेत आणि आठपैकी आठ गुण मिळवायचे आहेत. यानंतर आपण सहमतचा एक प्रश्न याच्यापूर्वी अभ्यासला होता, त्याच्यातलेही तीन गुण अभ्यास न करता मिळतात. तर आठ आणि ते तीन किंवा दोन मार्क मिळाले तर मला वाटते दहा गुण तर तुमचे ह्या दोन प्रश्नांमधून इजी सगळ्यांना मिळायला हवेत, जेणेकरून तुम्हाला पास होण्यासाठी खूप मदत करणारे हे दोन प्रश्न आहेत. यानंतर इतरही प्रश्नांचा आपण विचार करणार आहोत. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.